नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरती दोन हजार चोवीस तर्फा महाराष्ट्र पोलीस भरती मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये निघत आहे. तेरा हजार जागांसाठी मित्रांनो पोलीस भरती निघत आहे राज्यामध्ये. तर पोलीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रता फक्त बारावी पास लागते आणि महाराष्ट्रातील मुलं आणि मुली महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर महाराष्ट्र पोलीस भरती मित्रांनो कधीपर्यंत निघणार आहे हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सर्वात आधी मित्रांनो ग्राउंड असते, नंतर लेखी परीक्षा असते, अशी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीची सिलेक्शन प्रोसेस आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात मित्रांनो एक अपडेट आला आहे, तर ते अपडेटसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि महाराष्ट्र पोलीस भरती मित्रांनो कधीपर्यंत निघणार आहे हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल खळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर महाराष्ट्र पोलीस भरतीच्या मित्रांनो तेरा हजार जागांसाठी भरती निघत आहे, त्या भरतीचं मी तुम्हाला अपडेट दाखवून देतो. तर हे बघू शकता तुम्ही अपडेट.
पोलीस भरतीला मुहूर्त लवकरच, तेरा हजार जागा भरणार, लोकसभा आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा. राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून नऊ वर्षात तेरा हजार पदांची पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल. तत्पूर्वी लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्याअगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. राज्याची लोकसंख्या वाढली पण पोलीस ठाणे आणि पोलिसांचे मनुष्यबळ तेवढेच असल्याची स्थिती आहे. गेल्या सत्तर वर्षापूर्वी आकृतीबंधानुसारच मनुष्यबळ आहे. राज्यातील सद्यस्थिती आणि वाढीव पोलिसांचे मनुष्यबळ, पोलीस ठाण्यांची गरज ओळखून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जून महिन्यामध्ये राज्याच्या गृह विभागाचा नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. त्यामुळे नवीन किती पोलीस भरतीची गरज आहे याचा अंदाज घेतला जात आहे. प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाण्यांची आणि मनुष्यबळाच्या मागणीचे प्रस्ताव मागून घेतले जात आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दरवर्षी सहा हजार पदे रिक्त, मार्च अखेर संपणार नवप्रविष्टांचे प्रशिक्षण. राज्याच्या पोलीस दलात दोन लाख कॉन्स्टेबल आहेत. त्यात दरवर्षी अडीच ते तीन टक्के पोलीस सेवानिवृत्त होतात. एक हजार एक हजारापर्यंत पोलिसांची पदोन्नती होते आणि काही जण स्वेच्छानिवृत्त घेतात, तर काहींची अपघाती किंवा आजारपणामुळे मृत्यू होतो. अशा कारणामुळे दरवर्षी जवळपास सहा हजार पोलिसांचे पदे रिक्त होतात, अशी माहिती खास पथके व विशेष प्रशिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. दोन वर्षाची मिळून अंदाजे तेरा हजार पदे रिक्त असतील. नुकत्याच भरती नुकत्याच भरती झालेल्या नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल आणि तत्पूर्वी नवीन पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते. त्याचवेळी वयोमर्यादेच्या उंबरठ्यावरील तरुण तरुणींना भरती संधी मिळू शकते.
तर ही होती संपूर्ण महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल अपडेट. तर पहा, मार्चपर्यंत जे मित्रांनो या पोलीस भरतीची तेरा हजार जागांसाठी पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते.
तर पहा, पोलीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रता फक्त बारावी पास लागते आणि यावर्षी तेरा हजार जागांसाठी मित्रांनो हे पोलीस भरती निघत आहे. तर महाराष्ट्रातील मुलं मुली फॉर्म भरू शकतात आणि महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादा हे अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत या भरतीमध्ये वयोमर्यादा असते. त्याचबरोबर एस सी एस टी कॅटेगरीच्या मुलांना या भरतीमध्ये पाच वर्षाची सूट असते. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये फीचा जर विचार केला तर खुला प्रवर्गासाठी यामध्ये चारशे पन्नास रुपये फी असते. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी या भरतीमध्ये तीनशे पन्नास रुपये एवढी फी असते. ठीक आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे तर सर्वात आधी पोलीस भरतीमध्ये ग्राउंड असते पहिला टप्पा आणि दुसरं यामध्ये तुमचं लेखी परीक्षा, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल, अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये तुमचं सर्वात आधी यामध्ये ग्राउंड होणार आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस हे कधीपर्यंत निघणार आहे ते तुम्हाला सांगून देतो. तर पहा, महाराष्ट्र पोलीस भरती हे मित्रांनो रेग्युलर येत असते. दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती आली होती, त्यानंतर दोन हजार अठरामध्ये आली होती, दोन हजार अठरा नंतर दोन हजार एकोणीसला आली होती आणि एकोणीसची जी भरती हे मित्रांनो एकवीसमध्ये घेण्यात आली होती आणि दोन हजार एकवीसची जी भरती हे मित्रांनो तेवीसमध्ये घेण्यात आली होती. अजूनही दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या दोन वर्षाची भरती अजून निघाली आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती हे जे आहे मित्रांनो तुम्हाला मार्च महिन्यामध्ये या भरतीची घोषणा होणार आहे, कारण की जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनीच मित्रांनो नुकता घोषणा केल्या की आम्ही तेरा हजार जागांसाठी महाराष्ट्र पोलीस भरती काढणार आहे आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या अगोदरच आम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीची घोषणा करणार आहे, असं मित्रांनो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मित्रांनो घोषणा केली. आणि महाराष्ट्र पोलीस दल हे जे आहे मित्रांनो गृह खात्यामध्ये येते. ठीक आहे. तर गृहमंत्री मित्रांनो यामध्ये देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्राचे, तर नुकताच त्यांनी घोषणा केली आहे की दोन हजार चोवीसच्या आचारसंहिता लागायच्या अगोदरच आम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीची घोषणा करणार आहे. तर मार्च मार्च महिन्यापर्यंत मित्रांनो पोलीस भरती निघणार आहे. ठीक आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे तर पाच सर्वात आधी महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये पहिला जो टप्पा असतो तो असतो तुमचा ग्राउंड, दुसरं जे असतं तुमचं असते मित्रांनो यामध्ये लेखी परीक्षा, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल, अशी संपूर्ण सिलेक्शन आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये पुरुष उमेदवारांसाठी उंची यामध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी उंची यामध्ये एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर लागते. छाती एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून पाच सेंटीमीटर भरली पाहिजे पुरुष उमेदवारांसाठी. ठीक आहे. पोलीस भरती जेव्हा निघते त्यावेळेस एस आर पी एफची सुद्धा भरती निघत असते. तर एस आर पी एफसाठी पुरुष उमेदवारांसाठी उंची अडुसष्ट सेंटीमीटर लागते आणि एस आर पी एफमध्ये महिला उमेदवारांच्या यामध्ये जागा नसते. ठीक आहे. तर पहा, महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सर्वात आधी यामध्ये ग्राउंड आहे, तर सर्वात आधी पन्नास मार्काचं ग्राउंड होणार आहे. तर यामध्ये तीन इव्हेंट आहे, पुरुष उमेदवारांसाठी तीन इव्हेंट आहे. पहिला जो इव्हेंट आहे तो आहे सोळाशे मीटर आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी वीस गुण असते.
दुसरा जो इव्हेंट असते पोलीस भरतीमध्ये पुरुष उमेदवारांसाठी तो असतो गोळाफेक, गोळाफेकला पंधरा गुण. आणि तिसरा इव्हेंट आहे शंभर मीटर, शंभर मीटरला पंधरा गुण. तर असा टोटल पन्नास मार्काचा ग्राउंड यामध्ये पुरुष उमेदवारांचा सर्वात आधी होते. त्याचबरोबर महिला उमेदवारांचं यामध्ये पन्नास मार्काचा ग्राउंड होते महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. तर महिला उमेदवारांसाठी पहिला जो इव्हेंट आहे तो आहे आठशे मीटर आणि आठशे मीटर रनिंगसाठी वीस गुण असते. आणि दुसरा जो इव्हेंट आहे महिला उमेदवारांसाठी तो आहे गोळाफेक, गोळाफेकला यामध्ये पंधरा गुण असते. आणि तिसरा जो इव्हेंट आहे तो आहे शंभर मीटर आणि शंभर मीटरला पंधरा गुण असते. तर टोटल पन्नास गुणाचा यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवारांचा ग्राउंड असते. आणि दुसरा जो टप्पा असतो तो असतो लेखी परीक्षा. तर लेखी परीक्षा जो असते मित्रांनो, लेखी परीक्षेचे जे अभ्यासक्रम आहे तर पहा परीक्षेमध्ये जनरल नॉलेजचे यामध्ये पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाते. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणीचे पंचवीस प्रश्न, त्याचबरोबर यामध्ये गणिताचे पंचवीस प्रश्न आणि मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न. तर शंभर मार्काची लेखी परीक्षा महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये असते आणि निगेटिव्ह मार्किंग नसते महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. ठीक आहे, तर दीडशे पैकी मेरिट लागत असते मित्रांनो कॅटेगरीनुसार S C S T O B C W S N T V J open S B C या सर्व कॅटेगरीचा सर्वात आधी ग्राउंडचा कटऑफ लागत असते, त्यानंतर लेखी प्लस ग्राउंडचा कटऑफ लागत असते. अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे महाराष्ट्र पोलीस भरतीचा भरतीची. ठीक आहे, तर पहा बारावीसाठीच मित्रांनो ही भरती निघत आहे. तर बारावी पासवर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. तर मार्च महिन्यापर्यंत ज्या मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरती निघण्याची जास्त शक्यता आहे. ठीक आहे, तर आतापासून मित्रांनो तयारी चालू ठेवा, ग्राउंडसुद्धा तयारी चालू ठेवा, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्याससुद्धा चालू ठेवा, तर दोन्ही चालू चालू ठेवा. ठीक आहे, तर आतापासून सहा सहा घंटे आठ आठ घंटे अभ्याससुद्धा चालू ठेवा, त्याचबरोबर प्रॅक्टिससुद्धा करा. जे पण तुमचे इव्हेंट मागच्या भरतीमध्ये तुम्ही ज्या इव्हेंटमध्ये कमी पडले होते त्या तो इव्हेंट मित्रांनो तुम्ही पूर्ण करा, त्यावर जास्त जोर द्या. ठीक आहे, तर आतापासून चांगली तयारी करा. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण माहिती पोलीस भरतीबद्दल. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.